निरोप घेतानाही शिल्पे बोलकी राहिली. भारताच्या मातीतील कलेला जागतिक उंचीवर नेऊन ठेवणारे उत्तुंग व्यक्तिमत्व. स्टॅच्यू ऑफ युनिटीचे जनक पद्मभूषण राम सुतार यांनी आज वयाच्या 100व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. महाराष्ट्राच्या धुळे जिल्ह्यातील जन्मलेल्या या महान कलाकाराने नोएडा येथे अखेरचा श्वास घेतला. गुजरातचं 182 मीटर उंच स्टॅच्यू ऑफ युनिटी ही त्यांच्या कौशल्याची सर्वोच्च ओळख ठरली. संसदेच्या आवारातील महात्मा गांधींची ध्यानस्थ मूर्ती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा त्यांनीच साकारला. शिल्पक्षेत्रातील योगदानासाठी त्यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि अलीकडेच महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आले होते. दगड आणि धातूंना जिवंत करणाऱ्या राम सुतार यांच्या निधनाने भारतीय शिल्पकलेच्या क्षेत्रात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. 100 वर्षाच्या या प्रवासात त्यांनी केवळ पुतळे घडवले नाहीत, तर भारताचा गौरव जगात अजरामर केला.
कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.